श्री श्रीपाद प्रभू पुराण पंडित कथा. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल, स्वस्थ असाल व मस्त असाल अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत करीत आहे. श्रोते हो, आज मी आपणास एक कथा सांगणार आहे. आपणास माझी कथा आवडल्यास कथेला लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. चला तर मग श्रोते हो, आपण कथा जाणून घेऊयात. एक दिवस पिठिकापुरा पुराण जाणणारा व प्रवचन करणारा एक पंडित आला होता. कुकुटेश्वराच्या देवळाच्या प्रांगणामध्ये पुरण पुराण प्रवचनाचे आयोजन केले होते. गावातल्या ब्राह्मणांनी सांगितले, पुराण वगैरे आमच्यासारख्या विद्वान ब्राह्मणांना नको, आम्हाला सर्व पुराण माहीत आहे. पुराण शूद्रांसाठी असते. पुराण पंडिताला बापनार्या बापनार्य श्रेष्ठी व वर्मांनी पैसे द्यावे. सर्व शूद्रांना पुराण श्रवणासाठी अनुमती दिली गेली. तसेच शूद्रांनी पंडिताला दक्षिणा द्यावी असेही सांगितले. काही ब्राह्मणांनी तर अशी सूचना केली की पुराण पंडिताला जेवढी संभावना मिळेल त्यातली अर्धी ब्राह्मण परिषदेला द्यावी. त्यावर बापनार्यालू म्हणाले, मुष्टीलो मुष्टी वीर मुष्टी म्हणतात. ही तेलुगूतील एक म तेलुगू भाषेतील एक म्हण आहे. या म्हणीचा अर्थ असा आहे, भिकाऱ्याला भीक मागणे. तुम्ही पुराण श्रवण करणार नाही म्हणता अन मेहनत प्रवचन देणाऱ्यांच्या मिळकतीची कमाई हडप करता. तुम्ही तुमचे वर्तन जर सुधारले नाही तर भविष्यात कालपुरुषाकडून कठोर शिक्षा भोगावी लागेल. पुराण पंडिताच्या जेवणाची सोय बापनार्यांकडे केली गेली. प्रवना प्रवचनाच्या आधी लक्ष्मी दूध आणि गरम दूध गरम करून पंडिताला द्यायची. ते दूध पिऊन पंडित प्रवचनास सुरुवात करीत. श्रीपाद श्रीवल्लभ सर्वांच्या हृदयात राहत असल्यामुळे त्यांना ठाऊक नाही अशी कुठलीच गोष्ट नाही. पुराण पंडित ज्ञानी व योगीसुद्धा होता. आपल्या योगशक्तीमुळे इतर रूपात असलेले स्वतःच्या आत्म्याचे रूप तो ओळखू शकत होता. त्या रूपातले चैतन्य तो स्वतःमध्ये आकर्षित करू शके. त्या गावातील एका ब्राह्मण जमीनदाराच्या घरातील चार पाच महिन्याच्या बाळामध्ये त्याला त्याचा आत्मा दिसला.
दूध देणाऱ्या लक्ष्मीकडे त्याने योगदृष्टीने बघितले तेव्हा त्याच्या लक्षात आले की हा बालकच लक्ष्मीचा पुढच्या जन्मातील पती होणार आहे. आत्म्याचे पुरुषशक्ती स्वरूप मूलतत्वात म्हणजे त्या पंडितात आधीच एकत्रित झाले होते, पण त्याच्या स्त्री स्वरूपाचे मूलतत्व लक्ष्मी आहे हे त्याला कळले. त्याच्यातले स्त्रीतत्व लक्ष्मीमध्ये विलीन झाले आहे हेही त्याला कळले. लक्ष्मीला तिच्या नवऱ्याबद्दल फार प्रेम होते. पतीचे चैतन्य पूर्व शरीर सोडून आले की नाही हे तिला माहीत नव्हते. अनेकदा तिचा पती तिच्यासोबत उभा आहे असे तिला जाणवत असे. वैतरणी नदीत तरून जायला गोदान करावे लागते. त्या गोमातेने तिच्या पतीला वैतरणेच्या पार केले व तीच गोमाता भूलोकावर गायीच्या रूपाने जन्मली असे तिला कळले, कारण तिला गोमातेचे दर्शन झाले होते. वैतरणी पार केल्यानंतर लक्ष्मीच्या पतीचे चैतन्य मूलतत्व असलेल्या पुराण पंडितात विलीन झाले आहे हे सर्वश श्रीपादांना ज्ञान होते. तो पंडित पिटिकापुरातील कर्मऋणानुबंध पूर्ण करून त्याचे इतर इतर आत्मधारी रूपाचे कर्मयोग शक्तीने हरण करून परमेश्वराशी ऐक्य साधायचा निश्चय करून पिटिकापुरामध्ये आला होता. त्याने परमेश्वराशी ऐक्य साधले असते तर ब्राह्मण जमीनदाराचे ते चार पाच महिन्याचे बालक बालक मेले असते. ते बालक लक्ष्मीचा पती होणार असल्यामुळे लक्ष्मी हा जन्म पूर्ण करून पुढचा जन्म घेईपर्यंत ते बालक अस्तित्वात राहिले नसते. त्यामुळे लक्ष्मीचा पुढचा जन्म ब्रह्मचारी ब्रह्मचारिणी होऊनच काढावा लागला असता. लक्ष्मीला पुन्हा जन्म घेण्याची तीव्र इच्छा होती. तिचा पुढचा जन्म सद्ब्राह्मणाच्या घरातच व्हायला हवा होता. तोवर जमीनदार बालक मोठा झाला पाहिजे. बिचारी लक्ष्मी भोळी आहे. तिच्या नकळत तिने अर्धनारीश्वर योग अनुष्ठान केले. ही सगळी श्रीपादांचीच लीला होय. पुराण प्रवचनाचे नाटक संपले. पंडिताने शूद्रांपासून संभावना स्वीकारली. लक्ष्मी शूद्रकुळात जन्मलेली, शूद्र संबंध स्वीकारल्यामुळे शूद्राशी असलेले आपले कर्मबंध फिटले असे पंडिताला वाटले. उरलेले कर्मबंध योग योगाग्नीत दग्ध करण्याचे त्याने ठरविले. बापनार्यांकडे भोजन केल्याने ब्राह्मण जन्मासंबंधीचे ऋणानुबंध मिटले असे त्या पंडिताला वाटले.
पंडिताला संभावना देण्यासाठी ब्राह्म बापनार्य आत गेले. इतक्यात लक्ष्मी बापनार्यांकडे आली. तिची गाय व्याली होती, म्हणून ती गायीचा चीक द्यायला आली होती. तिची श्रीपादांवर मोठी श्रद्धा आणि भक्ती होती. बापनार्यांनी संभावना दिल्यानंतर पंडित निरोप घेऊन जाऊ लागला. तेव्हा श्रीपाद म्हणाले, सगळ्यांनी जरी तुला निरोप दिला असेल पण दोघेजण तुला निरोप देणार नाहीत. मला हिशोब चांगलाच करता येतो. मी पक्का व्यापारी आहे. उधार किती, फेडले किती या सर्वांचा पूर्ण हिशोब केल्याशिवाय मी तुला पिटिकापूरमधून हलू देणार नाही. ब्राह्मण थोडा हडबडला. श्रीपाद श्रीवल्लभ प्रत्यक्ष दत्तावतार आहेत हे पूर्वी त्याने ऐकले होते. श्रीपाद म्हणाले, बेटा, ही लक्ष्मी भोळी आहे. ही आता काही वर्षच जगणार. ही मरण पावल्यावर हिची गत काय होईल? ज्ञानरूपात तू ब्राह्मण व अज्ञानरूपात गवळी म्हणून जन्मलास. तुझ्या गवळीरूपी चैतन्याला वैतरणा पार करून गोमाता स्वेच्छेने या भूलोक भूलोकात परत आली. लक्ष्मीने आपल्या प्रेमाग्नीत पतीचे चैतन्य आपल्या जवळच ठेवले. गवळी वनितेच्या रूपातील हे चैतन्य काही वर्षानंतर शरीरपात झाल्यावर ब्राह्मण चै चैतन्यात बदलेल का? ही गवळी रूपातली ब्राह्मणी आहे, तू ब्राह्मण रूपातला गवळी आहेस. तुमचे कर्मसंबंध चांगले मला माहीत आहेत. भविष्यात ब्राह्मणी रूपातल्या लक्ष्मीला पद्मावती स्वरूप मानून तिला सोन्याचे कुंकू लावून आशीर्वाद देईन. हिच्यासाठी मंगळसूत्राची निर्मिती करून हिरण्यलोकात जपून ठेवीन. सोन्याशी संबंध तुटला की पत्नीचा पतीशी संबंध तुटतो. जमीनदाराचा तो चार पाच महिन्याचा बालक मोठा होणार. भविष्यात लक्ष्मी ब्राह्मण कन्या म्हणून जन्माला येईल व त्याची पत्नी होईल. श्रीपादांची लीला मोठी अद्भुत आहे. श्रोते हो, ही कथा मी इथेच संपविते. श्रोते हो, माझी कथा आपणास आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये जरूर सांगा. श्रोते हो, माझ्या कथा आपण ऐकल्याबद्दल आपले मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री श्रीपाद प्रभूंचा जय जयकार असो.